कशात लुटला नाही सांगा बरं. असं एखादं उदाहरण सांगा का ज्या भाजप पैसा नाही खात. बावनकुळेच्या किती खदानी आहे आणि त्याच्यावर किती त्याचे ट्रक चालते.
प्रहारचे नेते बच्चू कडू यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर अतिशय गंभीर आरोप लावले आहेत. चंद्रशेखर बावनकुळे यांनी अनेक खाणी घेतल्या आहेत, त्यावर बावनकुळेच्या जगदंबा ट्रॅव्हल्सचे किती ट्रक चालतात याची माहिती काढा असं आव्हान बच्चू कडूंनी दिलंय. सोळा तारखेच्या मतमोजणीनंतर बावनकुळे यांच्या संदर्भातील पुरावे जाहीर करू असं बच्चू कडू म्हणाले. या संदर्भातील सर्व पुरावे आपल्याकडे असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. तर भाजपवाल्यांना एक दिवस लोक रस्त्यावर मारतील असेही बच्चू कडू म्हणाले आहे. तर ते अकोल्यात प्रचारसभेस आटोपल्यानंतर माध्यमांशी बोलत होते. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AKOLA.
जे आहे महाराष्ट्राचं काय कसं राहील? तुम्ही म्हणता की भाजप खूप पैसा व- वापरत आहे आणि वाटत आहे.
पैसा आहेच तर मग काय लुटलंच आहे ना भाजपनं नोटाबंदीमध्ये काय, कशात काय, कशात लुटलं नाही सांगा बरं. असं एखादं उदाहरण सांगा का ज्या भाजप पैसा नाही खात. बावनकुळेच्या किती खदानी आहे आणि त्याच्यावर किती त्याचे ट्रक चालते जगदंबा ट्रॅव्हल्सच्या कंपनीचे, ते पहा ना थोडंसं. कार्यकर्त्याला पैसाही द्यायचा नाही, तिकीटही द्यायचं नाही. आणि साले तुम्ही आम्ही पाहतोय प्रभू रामचंद्राच्या नावानं मतं मागायचे. इथं आउतकर नावाचा कार्यकर्ता तेली समाजाचा, मग काय तुम्ही तिकीट दिली नाही? चाळीस वर्षापासून तो तिथं काम करत होता आणि तो पैशावाले तिकीट देत आहे. अरे आमची सत्ता जर केंद्रात आणि राज्यात असते ना तर रिक्षावाला आम्ही महापौर केला असता इथला, ही ताकद ठेवली असती. पण यांची मर्दांगी संपली आहे सगळं. हे मी सांगतो ना, एक दिवस प्रभू रामचंद्राचा धनुष्य घेऊन यांच्याच खोपडीत घालणार आहे लोक, हिंदूच घालणार बरं. अशी वाईट अवस्था आहे का लोकांना भाजप म्हटलं का लोक असे मारणार का बस सोडणारच नाही.
हो, तुम्ही बावनकुळेंचं नाव घेतलं, आणखी कोणाकोणाचं काय काय आहे?
तर पुराव्यासहित माझ्याजवळ बावनकुळेचे पुरावे आहे, बाकीचे भेटले का तुम्हाला सांगा ना.
बरं, हे पुरावे कधी म्हणजे सोळाचा निकाल लागल्यानंतर तुम्ही जाहीर कर
हा जाहीर करू ना ते सगळे.
म्हणजे बावनकुळे आता म्हणजे सोळा नंतर एक्सपोज होतील असं.
हा बिलकुल. चला यो.